नमस्कार, मी सुहास. प्राईम पॉईंटमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. गेले दोन दिवस एकच चर्चा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का? अर्थात त्या दृष्टीनं दोघांकडनंही सकारात्मक पावलं पडलेली आहेत. उद्धव ठाकरेंच्या आवाहनाला आता राज ठाकरे कसा प्रतिसाद देत आहेत हे बघणं फार महत्त्वाचं आहे. आज राज ठाकरेंनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना हे सांगितलेलं आहे की कुणीही या बाबतीमध्ये बोलणार नाही, परदेशातून आल्यानंतर माझी भूमिका काय आहे ती मी मांडेन. अगदी सेम उद्धव ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे. कारण का तर जर का सकारात्मक चर्चा पुढे जात असेल तर कुणाच्या तरी विधानामुळे या सगळ्या चांगल्या वाटचालीमध्ये मिठाचा खडा पडू नये हीच भावना या दोघांच्या मनामध्ये आहे. याचाच अर्थ सकारात्मक पावलं पडत आहेत. मग आता आपण पुढच्या पानावर जायला काहीच हरकत नाही. पुढच्या पानावर म्हणजे राज ठाकरे परदेशातून आल्यानंतर जर समजा त्यांनी उद्धव ठाकरेंनी केलेल्या आवाहनाला चांगला प्रतिसाद दिला, सकारात्मक प्रतिसाद दिला, तर हे दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या दृष्टीनं पुढची पावलं, चांगली पावलं ही पडताना आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि जर ती तशी पडणार असतील <clears throat> तर जर हे दोन बंधू एकत्र आले तर मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय होऊ शकतं? एक नक्की आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठे बदल होऊ शकतात. हे दोघं एकत्र येण्याने या दोघांसाठी फायदा काय होऊ शकतो ते आपण बघणार आहोत. या दोघांच्या एकत्र येण्याने कुणाला तोटा होऊ शकतो ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. त्यामुळे माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही बघा. जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. तर मंडळी, एकूण उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येण्याच्या दृष्टीनं सध्या सकारात्मक विधानं ही सगळ्याच बाजूनी होत आहेत. पण आता या विधानांना थोडासा आळा घातलेला आहे या दोघांनी. म्हणजेच वाटचाल ही चांगल्या दिशेने सुरू आहे आणि हे दोघं एकत्र येण्याचे संकेत हळूहळू मिळत चाललेले आहेत. मग आता जर ते मिळत आहेत तर आता आपल्याला पुढे जायला हरकत नाही. मग आपण सगळ्यात पहिल्यांदा विचार करूयात की हे दोघं एकत्र आले तर यामध्ये या दोघांचा फायदा नेमका काय आहे. एक तर हे दोघं एकत्र आल्याने राजकारणामध्ये खरंच खूप मोठे बदल घडू शकतात. ते काय घडणार आहेत ते पुढे मी सांगेनच. पण त्याचबरोबर एकत्र येण्याने काय होईल, आज या दोघा कार्यकर्त्यांच्या मध्ये जी एक मरगळ आलेली आहे, एक अस्वस्थता आहे, नेमकं आपल्या पक्षाचं पुढे काय होणार, आपल्या नेत्याचं पुढे काय होणार, तर मी सांगतो जर हे दोघांनी एकत्र यायचा निर्णय जर झाला तर सगळ्यात महत्त्वाचं, कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य येईल आणि जोमाने ते कामाला लागू शकतात. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे गेले दोन दशकं मराठी माणसाला हेच वाटतंय की या दोन बंधूंनी एकत्र यावं, म्हणजे ही त्यांची इच्छा आहे. आणि खरंच हे दोघं जर एकत्र आले तर मराठी माणसाची इच्छा ही पूर्ण होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की आगामी काळामध्ये महापालिकेच्या निवडणुका येत आहेत. आता या निवडणुका ज्या येत आहेत या निवडणुकाच्या दृष्टीनं हे दोघं एकत्र येणं फार गरजेचं आहे. गरजेचं आहे यासाठी जर ते आले तर अक्षरशः या दोघांसाठी do or डायची परिस्थिती असणार आहे. म्हणजे आता लढा किंवा मरा ही स्थिती यांच्यासाठी लागणार आहे. महापालिकेवर सत्ता मिळवणं हेच यांचं ध्येय असणार आहे आणि ते असायलाच लागणार आहे, नाहीतर अस्तित्वाचा प्रश्नसुद्धा उपस्थित होऊ शकतो. अगदी जर समजा दोघांच्या एकत्र येण्याने महापालिका, आता मुंबई महापालिका आहे, ठाणे महापालिका आहे, पुणे, नाशिक आणि संभाजीनगर, मी प्रामुख्याने या महापालिकांचा विचार इथे तुमच्यासमोर सांगतोय, ज्या महापालिकांवर यांची या दोघांना आपली सत्ता यावी असं वाटणार आहे आणि त्यासाठी यांचे सगळे पावलं किंवा यांचे सगळे प्रयत्न असणार आहेत. आणि खरंच दोघं एकत्र आले आणि यातल्या दोन्ही दोन तीन महापालिकांवर जरी यांची सत्ता आली तर मी तुम्हाला अगदी गॅरंटेड सांगतो की दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीनं ही युती बरंच काही करू शकते. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये एक वेगळं चित्र आपल्यासमोर उभं राहू शकतं, अशी देखील परिस्थिती या दोघांच्या एकत्र येण्याने होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, दोघं जरी एकत्र आले तर काम भरपूर करायचं आहे, do or डायची स्थिती असणार आहे. हे जरी असलं तरी या दोघांकडे आता गमावण्यासारखं काही नाही आहे, कारण जेवढं गमवायचं होतं ते सगळं गमावून गेलेलं आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या हातातनं तर पक्ष गेलेला आहे, चिन्ह गेलं आहे, शिवसेना हे नावही गेलेलं आहे. सेम आपण विचार केला समजा राज ठाकरेंचा, राज ठाकरेंनी आपण बघितलं दोन हजार तेरामध्ये राज ठाकरेंकडे आमदार होते, नगरसेवक होते, पण आज राज ठाकरेचा पक्ष जो आहे तो एकदम शून्यावर आलेला आहे. त्यामुळे आता गमावण्यासारखं काही नाही आहे. म्हणजेच दोघं एकत्र आले तर आता फक्त कमवायचं आहे, म्हणजे जे गेलंय ते आपल्याला मिळवायचं आहे, यासाठीची त्यांची ही अस्तित्वाची लढाई असणार आहे. सगळ्यात चांगली गोष्ट याच्यामध्ये आणखीन होऊ शकते या दोघांच्या बाबतीमध्ये. सध्या आपण बघतोय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामधनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये गळती सुरू आहे, अनेक लोक पक्ष सोडून जात आहेत. सेम स्थिती ही तशी मनसेची सुद्धा आहे.
या दोघांच्या एकत्र येण्यानी एकतर ही गळती थांबेल, सगळ्यात महत्त्वाचं. दुसरं काय होऊ शकतं, दोघं एकत्र आलेत म्हटल्यानंतर जे गेलेले आहेत तेही कदाचित परत स्वगृही येण्याचा विचार करू शकतात. त्यामुळे या दोघं एकत्र येण्याचे फायदे किती आहेत हेच आपण बघतोय. आणि सगळ्यात शेवटचा एक मुद्दा जो मला वाटतो, सध्या उद्धव ठाकरेंची तब्येत जी आहे ती तेवढी त्यांना साथ देत नाही. अशा वेळेला उद्धव ठाकरेंना एका चांगल्या हाताची गरज आहे. म्हणजे कोणीतरी चांगला जोडीदार जर उद्धव ठाकरेंबरोबर असेल तर एक चांगलं राजकारण उद्धव ठाकरेंना करता येऊ शकणार आहे. आणि मग तो चांगला हात जर आपल्या चुलत भावाचा असेल, राज ठाकरेंचा असेल, तर मग काय सांगायचं. आणि त्या दृष्टीनं उद्धव ठाकरे या गोष्टीकडे सकारात्मकदृष्ट्या बघतायत. याबरोबर सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटचा पॉईंट जो मला वाटतो, जे आज उद्धव ठाकरेंकडनं शिवसेना हे नाव गेलेलं आहे, चिन्ह गेलेलं आहे, ते परत आणण्यासाठी राज ठाकरेंची खूप मोठी मदत उद्धव ठाकरेंना होऊ शकते. तुम्ही म्हणाल कसं? जरी राज ठाकरेंचा मनसे हा पक्ष असला तरी राज ठाकरे शिवसेना या पक्षाला घेऊन अत्यंत भावनिक आहेत, कारण त्यांच्यासाठी शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे हे समीकरण आहे. आणि त्यामुळे तुम्हाला आठवत असेल, जेव्हा शिवसेना नाव आणि चिन्ह हे एकनाथ शिंदे गटाकडे गेलं तेव्हा राज ठाकरेंची प्रतिक्रिया तुम्हाला आठवतीये. राज ठाकरे एवढंच म्हणाले होते की हे वाईट झालं, जे झालं ते चुकीचं झालंय. ही प्रतिक्रिया राज ठाकरेंची अत्यंत बोलकी होती. त्यामुळे समजा भविष्यात हे दोघं एकत्र खरंच आले आगामी काळात, जे सकारात्मक पावलं पडतायत, तर शिवसेना नाव आणि शिवसेनेचं चिन्ह मिळवण्यासाठी राज ठाकरेंची खूप मदत ही उद्धव ठाकरेंना होऊ शकते. आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे असतील, अमित ठाकरे असतील, यांचं राजकीय भवितव्य जे आहे ते सुद्धा एका चांगल्या दिशेनं पुढे वाटचाल करू शकतं. असे एकूण सगळे फायदे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्यामुळे होणार आहेत. आता या दोघांच्या एकत्र येण्यामुळे कोणाला फटका बसेल? याचा सगळ्यात मोठा फटका जर तुम्ही म्हणलात तर तो एकनाथ शिंदे गटाला बसू शकतो. का? आता साधा विचार करा की एकनाथ शिंदेंनी बंड केलं, चाळीस आमदार फोडले, आज त्यांच्याबरोबर छप्पन्न आमदार आहेत, शिवसेना नाव त्यांच्याबरोबर आहे, चिन्ह त्यांच्याबरोबर आहे. जर हे दोन बंधू एकत्र आले तर मराठी माणूस हा या दोघांकडे आकर्षित होणार आहे. आज एकनाथ शिंदेंकडे तसं बघायला गेलं तर हिंदुत्वाचा मुद्दा सोडला तर दुसरा कोणतीही गोष्ट एकनाथ शिंदेकडे नाही आहे. आहे ते फक्त नाव आणि चिन्ह. पण त्याही बाबतीमध्ये जर तुम्ही बघितलं तर एकनाथ शिंदेंनी शिवसेना चोरली हा जो त्यांच्यावर एक ठपका बसला गेलेला आहे तो पुसणं आजही एकनाथ शिंदेंना शक्य झालेलं नाही. खरं तर अडीच वर्षाच्या काळामध्ये एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून खूप चांगलं काम केलं, लोकांच्या मनामध्ये त्यांनी स्थान निर्माण केलं, पण तरीही पक्ष चोरला किंवा पक्ष फोडला किंवा बाळासाहेबांचं असलेलं शिवसेना हे नाव त्यांनी पळवलं, ही गोष्ट मात्र त्यांना पुसता आलेली नाही आहे. आता या दोन बंधू एकत्र येण्यामुळे काय होणार आहे, तर आज शिवसेनेचा जो वोटर आहे तो प्रामुख्याने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडे आकर्षित होणार आहे. मग एकनाथ शिंदेंना याचा जबरदस्त फटका बसू शकणार आहे. तुम्ही विचार करा, आत्ता एकनाथ शिंदेंची सगळी मदार जी आहे ती शिवसेनेचा म्हणून जो मतदार आहे या मतदारावर, या मराठी माणसावर, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदेंचा सगळा प्रवास सुरू आहे. जर हे दोन बंधू एकत्र आले तर मराठी माणूस हा या दोघांच्या दिशेने सगळ्यात जास्त वळेल. त्याचप्रमाणे जो सच्चा शिवसैनिक आहे, जो शिवसेनेचा म्हणून आजपर्यंत बांधलेला मतदार मतदार आहे, तो देखील या दोघांच्या पाठीशी उभा राहील. अशा वेळेला एकनाथ शिंदे फक्त हिंदुत्वाचा मुद्दा हाच गिरवत राहतील, पण मग त्यांच्या हिंदुत्वाच्या मुद्द्याला धार किती असणार आहे? कारण मुळामध्ये भाजप हाच हिंदुत्ववादी पक्ष म्हणून सगळ्यांच्या समोर भाजपची प्रतिमा आहे. अशा वेळेला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदेकडे किती मतदार वळेल हा सगळ्यात त्यातला महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्यानंतर जर का सगळ्यात मोठी गोष्ट जर आपण बघितली तर या दोघांच्या एकत्र येण्यामुळे जे आमदार हे उद्धव ठाकरे गटाला सोडून गेलेत, आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, शाखा प्रमुख असतील, हे सगळे सगळे नाही म्हणता येणार कदाचित, पण यातले बरेचसे लोक कदाचित स्वगृही जाण्याचा प्रयत्न करतील किंवा यातली काही मंडळी ही भाजपमध्ये सुद्धा जाऊ शकतात, कारण भाजप आत्ताचा सगळ्यात बलाढ्य पक्ष आहे. मग अशा वेळी एकनाथ शिंदेचं अस्तित्वच संपुष्टात येऊ शकतं का, असंही कदाचित घडू शकतं. अर्थात या सगळ्या काळाच्या भविष्यामध्ये काय लिहिलंय हे आपल्याला माहीत नाही, पण एकत्र येण्याने काय काय घडू शकतं हे मुद्दे मात्र आपण यामध्ये विचार करतोय. आता जसा एकनाथ शिंदेंना या गोष्टीचा जबर फटका बसू शकतो, तसा एक फटका हा राष्ट्रवादी शरद पवार गटाला सुद्धा भरू बनू ब-, बसू शकतो. तुम्हाला माहिती आहे की आज मुळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि मग भाजप आणि काँग्रेस असे दोन बलाढ्य, पण प्रादेशिक पक्ष म्हणून हे दोन पक्ष बहुत करून आपल्या समोर येतात. आता अशा वेळेला दोन बंधू जर एकत्र आले तर मनसे, शिवसेना उद्धव ठाकरे गट हा जर एकत्र आला तर त्याचा सगळ्यात फटका हा राष्ट्रवादीला म्हणजेच शरद पवारांच्या प्रादेशिक पक्षाच्या राजकारणाला बसू शकणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोघांच्या एकत्र येण्याने आता मुळात शरद पवारां अजित पवार वेगळे झाल्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीची जी एक ताकद होती ती मुळात ताकदच अर्ध्यावर आलेली आहे. त्यामुळे उरलेली अर्धी सुर्धी जी ताकद आहे ती देखील या दोन बंधूंच्या एकत्र येण्याच्या लाटेमुळे कुठेतरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का बसू शकतो. हाच धक्का अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील बसण्याची खूप मोठी शक्यता आहे. याचं कारण मुंबईमध्ये तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादीचं अस्तित्व कमी आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, नाशिक असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या ठिकाणी जो काही प्राबल्य थोडं बहुत आहे. आता मराठवाडा तर पश्चिम महाराष्ट्र तर भाजप काबीज करत आहे. अशा वेळा अशा वेळेला अजित पवार गटाला सुद्धा या दोन बंधूंच्या एकत्र येण्याचा फटका हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बसू शकतो. दुसरीकडे हा दोघांच्या एकत्र येण्याचा फटका आहे, दुसरीकडे भाजपसुद्धा राष्ट्रवादीचं अस्तित्व हे कमी करण्यासाठी आपली रणनीती आखताय, त्यामुळे तो फटका आहेच. आता काका पुतण्या एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. म्हणजे जसे हे दोन बंधू एकत्र येणार आहेत तसे काका पुतण्या सुद्धा एकत्र येतील अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे आता या काका पुतण्यांसमोर जर आव्हान असेल तर ते भाजपचं जसं आहे तसंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांचं जर ते एकत्रित आलं तर एक खूप मोठं आव्हान शरद पवार आणि अजित पवार यांच्या समोर असणार आहे. आता भाजपला याचा फटका बसणार आहे का? तर मला नाही वाटत की भाजपला याचा फटका बसेल. झालाच तर भाजपला याचा फायदा आहे. एक तर मुळामध्ये भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष म्हणून भाजपनी स्वतःला एस्टॅब्लिश केलेला आहे, त्याप्रमाणे भाजपची रणनीती सुद्धा आहे. भाजप आता बलाढ्य पक्ष असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या ठिकाणी भाजप एक एक गड जे आहे ते काबीज करतो आहे. आता या दोन बंधूंच्या एकत्र येण्यामुळे इकडे राष्ट्रवादीचं अस्तित्व कमी झालं, म्हणजे त्या लोकां ते लोक ॲटोमॅटिकली संपले. एकनाथ शिंदेंचं तर काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. अशी स्थिती एकनाथ शिंदेंची होऊ शकते. असं झालं तर ते भाजपला हवंच आहे, कारण आता भाजपची भाजपच्या दृष्टीनं एकनाथ शिंदेंची गरज संपलेली आहे आणि ते आता महायुतीमध्ये आपण बघतो. त्यामुळे भाजपच्या दृष्टीनं एकनाथ शिंदे देखील संपले. इकडे पवार कुटुंबीय किंवा अजित पवार, शरद पवार हे देखील कमजोर झाले. ही स्थिती भाजपला हवी आहे. त्यामुळे भाजपचा हे दोन बंधू एकत्र येण्याने नुकसान न होता त्याचा फायदाच होताना आपल्याला बघायला मिळेल. आता जर म्हणजे मला याच्यामध्ये एक जी शंका वाटते ती मी तुम्हाला सांगतो. हे दोघं एकत्र येण्याची चर्चा तर झालेली आहे, सकारात्मक पावलं तर पडतायत, याचं स्क्रिप्ट कोण लिहित असेल का, अशी ही एक शंका जेव्हा भाजपचा याच्यामध्ये फायदा आहे हे बघितलं तर असं वाटून जातं की हे स्क्रिप्ट कोणी लिहितंय का, हे दिल्लीतनं काही स्क्रिप्ट लिहिलं जातंय का? कारण भाजप हा असा पक्ष आहे की तो आपल्या फायद्याची गणितं ही कायम मांडत आलेला आहे. त्यामुळे ठाकरे ब्रँडला आता बळ देणं हे भाजपचं सुरू आहे का? या दोन भावांनी एकत्र यावं हे भाजपला वाटतंय का? हे एकत्र येण्यासाठी भाजप स्क्रिप्ट लिहितंय का? म्हणजे भाजपचे जे चाणक्य आहेत अमित शहा यांचं काही स्क्रिप्ट त्याच्या मागे आहे का, अशी एक शंका घ्यायला आपल्याला जागा आहे. आता सगळ्यात लास्ट अँड बेस्ट पॉइंट, हे सगळं सोडा. हे बघा, आज शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांना दोन हजार एकोणीसमध्ये एक साथ दिलेली आहे. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करून शरद पवारांनी जे बाळासाहेबांच्या बरोबरचे जे ऋणानुबंध होते त्याची एक परतफेड देखील केलेली आहे. अशा स्थितीमध्ये उद्धव ठाकरे हे एकदम शरद पवारांना दगा देतीलच का, या बाबतीमध्ये मी थोडासा साशंक आहे. पण एकूण उद्धव ठाकरेंचं राजकारण बघितलं तर may be or may be not असे दोन्ही प्रश्न येतात. पण आत्ताच्या स्थितीमध्ये तरी मला असं वाटतंय की एक नव्या महाविकास आघाडीची रचना ही कुठे तयार होतीये का? आता महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे आहेत.
काँग्रेस जी आहे ती मुळात काँग्रेसच्या विचारधारेनेच चालणारा काँग्रेसचा पक्ष आहे. काँग्रेस येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये एकला चलो रे किंवा स्वबळावर लढण्याची शक्यता जास्त आहे, याची काही कारणंही आहेत. त्यामुळे काँग्रेस हा आत्ताच्या महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शरद पवारांच्या बरोबर किती राहील या बाबतीत मी थोडासा साशंक आहे. त्याचबरोबर सध्या काँग्रेसचा राज्यातली आपण स्थिती बघितली तर ती मरगळलेली आहे. एक सपकाळांच्या निमित्ताने एक चांगला प-, प्र-, काय प्रदेश अध्यक्ष मिळालेत, पण त्याचा फार प्रभाव आपल्याला दिसत नाहीये, मरगळच आपल्याला दिसतेय, कारण काँग्रेसमधनं सुद्धा बडे बडे ने-, नेते हे भाजपमध्ये जात आहेत. अशा वेळेला एक नवी महाविकास आघाडीची रचना होऊ शकते, ती म्हणजे मनसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट असे तिघं एकत्र येऊन एक नव्या महाविकास आघाडीची रचना होऊ शकते. आणि अशी रचना जर पुढे आली तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. तुम्ही माझ्या या मताशी जर सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुद्धा कळवा की तुम्हाला काय वाटतंय. आणि जर माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.